नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. प्रज्ञा शिक्षण संस्था, एरंडी, नवेगाव बांध, जिल्हा गोंदिया, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित असलेली जी ही शाळा आहे, त्या शाळेमध्ये एक पर्यवेक्षकाचं पद आहे, ते आपण माहिती पाहू. श्रीमती मालिनी ताई एस दहिवले, अनुसूचित आदिवासी आश्रमशाळा एरंडी, म्हणजे अल्पसंख्याक संस्थेच्या द्वारा संचलित असणारी आश्रमशाळा आहे ही. तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. शाळा 100% शासन अनुदानित शाखेमध्ये खालील पद भरावयाची आहे. पदाचे नाव पर्यवेक्षक, पदसंख्या 1, शैक्षणिक पात्रता D.Ed, B.Ed, MA B.Ed किंवा MSc B.Ed, कोणतीही पात्रता असली तरी चालेल. माध्यम मराठी, प्रवर्ग खुला, वयोमर्यादा ही शासन नियमाप्रमाणे असेल. संस्था अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने उपयुक्त पदास प्रचलित आरक्षण विषयक धोरण लागू नाही. म्हणजेच अल्पसंख्याक संस्था असल्यामुळं प्रवर्ग हा कोणत्याही पदाला खुलाच असतो. त्यामुळे इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र व सध्याचे पासपोर्ट फोटोसह दिनांक 24/11/2025 रोजी सोमवार दुपारी 11 ते 5 या वेळेत स्वखर्चाने श्रीमती मालिनीताई एस दहिवले, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा एरंडी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे मुलाखतीस स्वतः उपस्थित राहावे. संस्थापक सचिव, प्रज्ञा शिक्षण संस्था एरंडी, नवेगाव बांध. त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर देखील येथे दिलेला आहे, 9307020559. कोणाला काही प्रश्न असतील तर नक्कीच या नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. अशाच नवनवीन जाहिराती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मिळत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलसोबत जोडून राहा. धन्यवाद.